विवाहबाह्य संबंधातून गर्भवती राहिलेल्या महिलेसह तिच्या दोन मुलांना तिच्याच प्रियकरानं त्याच्या एका मित्राच्या मदतीने वाहत्या पाण्याच्या प्रवाहात फेकून दिल्याची एक धक्कादायक घटना पुणे जिल्ह्यातील Maval येथे घडली आहे. हे तिहेरी हत्याकांड समोर आल्याने Mavalसह संपूर्ण राज्य हादरून गेलंय. घरातून आजीकडे जाते असं सांगून निघालेली समरीन 15 दिवस झाले तरी घरी आली नाही. तिचा कुठला संपर्क झाला नाही. घरचे तिची वाट पाहत राहिले आणि त्यांना ऐकायला मिळाली ती त्यांच्या मुलीची मृत्यूची बातमी आणि नातवंडांच्या हत्येची. Mavalमधलं हे संपूर्ण प्रकरण काय आहे, या समरीनची हत्या का करण्यात आली, जाणून घेऊया या व्हिडिओमधून. समरीन नेवरकर ही 25 वर्षीय महिला वराळे रोडजवळील समतानगरमध्ये राहत होती. काही वादामुळे तिचा तलाक झाला होता, त्यामुळे ती समतानगरमध्ये तिच्या आईवडिलांसोबत राहत होती. तिला दोन मुलं होती, ईशांत आणि इजान, अनुक्रमे 5 आणि 2 वर्ष वयाचे. माहेरी राहत असलेली समरीन आणि तिची चिमुकली मुले 6 जुलैला घरातून बाहेर पडली आणि परत आलीच नाही. आली ती तिच्या मृत्यूची बातमी. माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार 11 जुलै रोजी समरीनच्या आईने समरीन आणि तिची 2 मुले बेपत्ता असल्याची तक्रार police स्टेशनला दिली. पोलिसांनीही आपल्या पद्धतीने तपास सुरू केला, पण त्यात तितकं यश आलं नाही. मग त्यांनी वराळेमधील स्थानिक लोकांकडे विचारपूस केली. समरीनच्या घरच्यांची, आजूबाजूच्या लोकांची विचारपूस झाली तेव्हा त्यातून 2 जणांवर संशय बळावला. विशेष म्हणजे police जेव्हा सर्वांची चौकशी करत होते तेव्हा या दोघांची सुद्धा विचारपूस झाली होती, पण तेव्हा पोलिसांना काही हाती लागलं नव्हतं. मग पोलिसांनी जेव्हा समरीनचे कॉल रेकॉर्ड चेक केले तेव्हा समरीनच्या फोनवरून 2 नंबरवर जास्त कॉल केले गेले होते आणि हे 2 नंबर ज्यांच्यावर पोलिसांचा संशय होता त्यांचेच होते. दुसरीकडे समरीनचं कुटुंब काळजीत होतं. समरीनने घरी सांगितलं होतं की ती अक्कलकोटला आजीकडे चालली आहे, पण ती तिकडे गेलीच नव्हती आणि घरी सुद्धा आली नव्हती. त्यामुळे सगळे चिंतित होते. येणारे जाणारे रोज तिच्या घरच्यांना समरीनबद्दल चौकशी करत होते. यामध्ये हे कुटुंब ज्यांच्याकडे किरायाने राहत होते ते घरमालक गजेंद्र जगन्नाथ दगडखैर हे सुद्धा रोज भेटायचे, रोज मदतीचं आश्वासन द्यायचे आणि समरीनच्या आईवडिलांना दिलासा मिळायचा. त्यानंतर 21 जुलै रोजी समरीनच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. त्यांना समरीनच्या आणि तिच्या 2 मुलांच्या मृत्यूची बातमी कळाली. समरीनचा मृत्यू आणि तिच्या 2 मुलांना जिवंतपणे इंद्रायणीच्या नदीत फेकून दिल्याची माहिती मिळाली आणि कळलं की या सगळ्याच सूत्रधार होता आपल्याला मदतीचं आश्वासन देणारा घरमालक gajendra dagadkhair.
पोलिसांनी गजेंद्रला संशय असल्या कारणाने ताब्यात घेतलं होतं आणि त्यानेच कबुली जबाब देताना सगळी हकीकत सांगितली. मीडिया रिपोर्ट्सनुसार गजेंद्रनं गुन्ह्याची कबुली दिली होती. त्याचे आणि समरीनचे विवाहबाह्य संबंध होते. त्यातूनच ती प्रेग्नेंट होती आणि याची खबर गजेंद्रला लागताच त्याने समरीनचा गर्भपात करण्याचं ठरवलं. तेव्हा त्याने रविकांत गायकवाड या आपल्या मित्राला गर्भपात कुठे करायचा याची माहिती काढायला सांगितली. त्यांनी कळंबोली येथील एका हॉस्पिटलमध्ये गर्भपात करण्याचं ठरवलं. गर्भपात करण्यासाठी 6 जुलै रोजी समरीन तिच्या 2 मुलांना घेऊन gajendra dagadkher कळंबोलीला निघाले. तेथील अमर हॉस्पिटलमध्ये तिचा गर्भपात करण्यात आला. मात्र डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे 8 जुलैला समरीनचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यानंतर गर्भपात करून देणाऱ्या एजंट महिलेने मध्यस्थी करत मृतदेह गजेंद्रचा मित्र रविकांत गायकवाड याच्या सोबतीनं Maval मध्ये आणला आणि गजेंद्र आणि रविकांतने 9 जुलैला अंधारात इंद्रायणीच्या पात्रात वाहत्या पाण्यात हा मृतदेह फेकून दिला. त्यानंतर समरीनची दोन्ही मुलं रडू लागली. आता या दोघांमुळे आपलं बिंग फुटेल की काय या भीतीने गजेंद्र आणि रविकांतने निर्दयीपणाचा कळस गाठला. कोणतीही दयामाया न दाखवता त्या दोन्ही मुलांना त्याच नदीच्या प्रवाहात जिवंतपणे फेकून दिलं आणि तिथून निघून गेले. त्यानंतर गजेंद्र तिच्या घरच्यांना भेटला, चौकशी केली, दिलासा दिला, मदतीचं आश्वासन दिलं, पण तिच्या घरच्यांना थांग पत्ता लागू दिला नाही की तिचा आणि तिच्या चिमुकल्यांचा जीव घेणारा नराधम तोच आहे. पण नंतर सत्य समोर आलंच. त्यानंतर समरीनच्या घरच्यांनी आणि शेजाऱ्यांनी गजेंद्रवर आरोप केलेत की या प्रकरणात त्याला त्याच्या मित्रांनी आणि त्याच्या संपूर्ण कुटुंबियांनी मदत केली आहे. सोबतच या सर्वांना कठोरात कठोर कारवाई करून फाशीची शिक्षा दिली पाहिजे अशी मागणी इथल्या समता नगरमधल्या सर्व नागरिकांनी केली आहे.